नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बसस्थानकात पकडलेल्या चोराकडून 4.5 तोळ्यांच्या बांगड्या जप्त. मध्यवर्ती बसस्थानकात महिलेच्या हातातील 4.5 तोळ्यांच्या बांगड्या चोरताना नागरिकांनी सूरज सुरेश टिंगडे, वय 34, फडके रोड, ठाणे याला पकडून क्रांतीचौक पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. तर दोन साथीदार 2.5 तोळ्यांची बांगडी घेऊन पसार झाले होते. दरम्यान क्रांतीचौक पोलिसांनी सूरजकडूनच तपासात दोन्ही बांगड्या हस्तगत केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील माने यांनी शुक्रवारी दिली. फिर्यादी लताबाई कारभारी गायकवाड, वय 65, राहणार हिवरखेडा, तालुका कन्नड यांच्या तक्रारीनुसार त्या रविवारी संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास त्यांच्या भाचीसह चाळीसगावकडे जाणारी बस पकडत होत्या. त्यांच्या पाठीमागे उभ्या असलेल्या काही तरुणांनी त्यांच्या हातातील पाटल्या कटरनं कापून चोरल्या होत्या. तेव्हा नागरिकांनी सूरजला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. तेव्हा एकच बांगडी त्यांच्याकडे होती, मात्र दुसरी बांगडी त्याचे दोन साथीदार घेऊन पळून गेल्याची नोंद गुन्ह्यात होती. पोलिसांनी तपासात अंबरनाथ इथं जाऊन दुसरी बांगडी जप्त केली, मात्र दोन्ही साथीदार हाती लागले नाहीत. त्यांचा कसून शोध घेतला जातोय. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त पंकज अतुलकर, ACP Sagar Deshmukh यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील माने, उपनिरीक्षक उत्तम जाधव, विरेश बने, धनपाल लोखंडे, रवी खरात, देविदास खेडकर यांनी केले. सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी सूरज हा मुंबईत टॅक्सी चालवतो. बारमध्ये काम करणाऱ्या तरुणींना अंबरनाथ ते उल्हासनगर अशी दररोज ने करण्याचं त्याच्याकडे काम होतं. मात्र नवरात्रीमुळे तरुणी बंगालला निघून गेल्यानं त्या काळात त्याच्याकडे काम नव्हतं. काही मित्रांनी त्याला पैसे कमावू म्हणून इथं सोबत आणलं होतं. त्याच्या दोन मित्रांनी बसस्थानकातून बांगड्या चोरल्या, मात्र पळताना तो नागरिकांच्या तावडीत सापडला आणि मित्र पसार झाले.